नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण राज्य सरकारकडून दिले जाणारे दरमहा अर्थसहाय्य यामध्ये आता बदल करण्यात आला असून यामध्ये दीड हजार रुपयेवरून अडीच हजार रुपये करण्यात आली आहे. म्हणजे एक हजार रुपयाची यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. या खात्याचे जे मंत्री आहेत अतुल सावे, माननीय अतुल सावे यांनी त्यांच्या सोशल हँडलवरून ट्विट केलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, दिव्यांग बांधवासाठी दिल्या जाणारे अर्थसहाय्य मदतीत एक हजार रुपयांची वाढ. राज्यातील लाखो दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारने दिव्यांगासाठी दिले जाणारे दरमहा अर्थसहाय्य दीड हजार रुपयेवरून थेट अडीच हजार रुपयापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्य निवृत्ती वेतन योजना अशा योजनांचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा अधिक मदत मिळणार आहे. या वाढीमुळे दिव्यांग बांधवांचे जीवन अधिक सुसह्य होण्यास मदत होणार आहे. अशा शासनाच्या सामाजिक उत्तरदायी एक सकारात्मक पावती म्हणून निर्णयाकडे पाहिले जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता यांचं जे ऑफिशियल सोशल मीडिया हँडल आहे यावरतून त्यांनी ट्विट केलेलं आहे. तर मित्रांनो, ही अतिशय चांगली बातमी आहे दिव्यांग बांधवांसाठी. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.